बांगलादेशी हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ यवतमाळ बंदचे आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान भर पावसात आझाद मैदान येथून मूक मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तर महाविकास आघाडीच्या वतीने संविधान चौकात बदलापूर येथे झालेल्या चिमुकल्यावरील अत्याचाराचा निषेध करीत आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. बांगलादेश येथील पंतप्रधानांनी राजीनामा दिल्यानंतर तेथे उसळलेल्या हिंसाचारात हिंदूंवर हल्ले होत असून हिंदूच्या निर्घृण हत्या व महिलांवर अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत. तसेच बदलापूर सह राज्यातील अनेक शाळकरी मुलींवर देखील अत्याचाराच्या घटना पुढे आल्या आहेत. त्याच्या निषेधार्थ आज चोवीस ऑगस्टला यवतमाळ बंदचे आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने आज हिंदू संघटना यांनी एकत्रित येत काळी फीत लावत मूक मोर्चा काढण्यात आला. तसेच महाविकास आघाडीच्या वतीने यवतमाळच्या संविधान चौकात काळी फीत लावून आंदोलन करण्यात आले. बांगलादेशात हिंदूची घरे लक्ष्य करून महिला मुलींवर अमानुष अत्याचार व हत्याकांड तसेच हिंदू मंदिराची तोडफोड व जाळपोळ करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये एका महिला डॉक्टर भगिनीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. याशिवाय नाशिकमध्ये हिंदू समाज बांधवांनी काढलेल्या मोर्चावर दगडफेक करण्यात आली. समस्त हिंदूंना भारत व भारताबाहेर लक्ष्य केल्या गेले जात असून हिंदू समाज भयभीत झालेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ बंदचे आवाहन करण्यात आले, अशी माहिती हिंदू संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली.
हा हल्ला हिंदू समाजावरील हल्ला होता. तो हल्ला कुठल्याही जाती, पंथ, भाषेच्या व्यक्तीवर नव्हता. केवळ आणि केवळ आम्ही त्यांची मानसिकता ओळखली पाहिजे. ही मानसिकता अशी मानसिकता आहे की या देशात, या भूतलावर जोपर्यंत एकही हिंदू जिवंत राहील तोपर्यंत त्यांची ही मानसिकता एवढी कट्टर राहील की त्यालाही छळण्याचं षडयंत्र त्यांनी सोच विचार केलेला आहे. बांगलादेश असो, पाकिस्तान असो, ज्या ज्या देशामध्ये हिंदू अल्पसंख्याक झाला अशा सर्व देशांमध्ये हिंदू सुरक्षित नाही. आमची या ठिकाणी मागणी आहे की बांगलादेशातल्या हिंदू समाजाला स्वतंत्र देश देण्यात यावा आणि त्या स्वतंत्र देशामध्ये जोपर्यंत सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक उत्थान आमच्या देशात आमच्या त्या हिंदू बांधवाचं होत नाही तोपर्यंत भारत सरकारने त्याला मदत करावी.
आम्ही त्या हिंदू समाजाला आज शाश्वत करू इच्छितो की बांगलादेश असो की पाकिस्तान असो, या संपूर्ण हिंदू समाजाला भारत देशातल्या हिंदू समाजाचा पाठिंबा आहे. भारत देशातला हिंदू समाज जे ठरवतो ते करतो. फक्त आमच्या लंगोटीला हात कोणी लावायचा नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज आहोत. आम्हाला नमस्कार करा, आम्ही दंडवत घालू, पण कार्य म्हणलं तर आम्ही आर्य म्हणणार नाही, कानाखाली आवाज काढू.